सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नांदगाव येथून अटक केलेल्या आरोपींकडून 3,35,000 रुपये किमतीच्या 13 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. येवला शहर पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. 14 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास शहर पोलिसांच्या माध्यमातून ही माहिती मिळते. फिर्यादी दीपक सोनवणे व श्रावण मुरलीधर अरखडे यांच्या फिर्यादीवरून सदर गुन्ह्याचे तपास आरोपी पवन शंकर आहिरे, त्यासोबत हर्षल गवारे वयवर्ष 19, म्हसरूळ Nashik यांना या सदर गुन्ह्यात वर्ग करून वरील आरोपींना पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असताना आरोपी साजन विकास चव्हाण वयवर्ष 32, तालुका सटाणा हा मोटरसायकल घेणारा असल्यामुळे त्यास देखील अटक करून त्याच्याकडून खालीलप्रमाणे एकूण 3,35,000 रुपये किमतीच्या 13 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक ग्रामीण विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहिल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या सूचनेने पोलीस उपनिरीक्षक दिनेश लोखंडे, पोलीस शिपाई चंद्रशेखर मोरे, अंकुश हेंबाडे, गणेश पवार, बाबा पवार खैरनार या संपूर्ण पथकानं हा तपास केला.
दिनांक 24/12/2023 रोजी येवला शहर पोलीस स्टेशन येथे ग्रे मेटॅलिक रंगाची होंडा शाईन मोटरसायकल चोरी गेल्याबाबत एक फिर्याद दाखल झाली होती. त्या फिर्यादीनुसार CR number 480/23 गुन्हा रजिस्टर नंबर IPC 379 प्रमाणे एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा 26/12/2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान येवला शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व त्यांच्या टीमने यामध्ये तपास करून 4 आरोपी यामध्ये अटक केलेले आहे आणि त्या 4 आरोपींकडून 13 मोटरसायकली या जप्त करण्यात आलेल्या आहे आणि पुढील तपास आता सध्याला चालू आहे.
नांदगाव येथून अटक केलेल्या आरोपींकडून तब्बल लाखो रुपयांचा मुद्देमाल हा पोलिसांनी हस्तगत केला. जागर जनस्थानसाठी सचिन वाखारे, येवला.